शिवा, आम्ही तुला अजून काही बोललो सुद्धा नाही, काही सांगितलं सुद्धा नाही, तरी तुला पाठवणार आहोत. असं म्हटल्याबरोबर शिवा दोन पावले मागे, जमिनीकडे असलेली नजर उंच केली. राजांच्या डोळ्याकडे पाहून शिवा म्हणतो, राज, अहो इतक्या दिवस झालं तुमच्या संगट राहतोया, ते काय योगा का? अहो तुमच्या काळजाचं ठोकं बी सांगून जात्यात. राज, तुम्हाला काय म्हणायचंय आणि काय नाही ते. अहो राजांच्या सुद्धा डोळ्यामधून अश्रू आले. राजाने शिवाला जवळ घेतलं, कडकडून मिठी मारली आणि राजांच्या डोळ्यामध्ये आलेला अश्रूचा थेंब शिवा काशीदच्या पाठीवरती पडला. आणि अशीच अश्रूची शाबासकीची थाप ती कोणाला त्या ठिकाणी सहजासहजी भेटत नाही, ती शिवाला भेटली. राजांनी शिवाला जवळ घेतलं, त्याला बोलावं कसं, चालावं कसं, वागावं कसं, सगळं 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 काही शिकवलेलं आहे. दोन पालख्या तयार केलेल्या आहेत. एका पालखीमध्ये बसून शिवा सिद्धीला भेटण्यासाठी चाललेला आहे आणि दुसऱ्या पालखीमध्ये बसून राजे विशाळगडाकडे जाण्यासाठी निघालेले आहेत. आता राजांच्या डोळ्यामध्ये अश्रू होते, कारण राजांना माहित होतं हा एकदा का गेला तर पुन्हा जिवंत माघारी येणार नाही. परंतु माझ्या शिवाच्या डोळ्यामध्ये अश्रू नव्हते. राजे विशाळगडाकडे निघून गेले. शिवा सिद्धीला भेटण्यासाठी गेला. शामियान्यासमोर जाऊन उभा राहिला. सिद्धीनं एकच प्रश्न केला, तह करण्यासाठी आलात का? असं म्हटल्याबरोबर शेजारी उभा असणारा फाजल खान, फाजल खानचे डोळे विस्फारले गेले. तो म्हणतो, जहापना, ये शिवाजी नहीं हो सकता है. कारण अब्बाजानच्या वधाच्या वेळी स्वतः शिवाजीला पाहिलं होतं आणि त्यावेळी कृष्णाजी भास्करची तलवार शिवाजीच्या कपाळावरती लागलेली होती आणि ती जर वाराची खूण याच्या कपाळावरती असेल ना, तरच हा शिवाजी आहे. असं म्हटल्याबरोबर शिवा कडाडला. शिवा म्हणतो, अरे मैं ही हो शिवाजी. असं म्हटल्याबरोबर शिवाच्या हातामधली जी तलवार होती ती तलवार हिसकावून घेतली. डोक्यावरती सप्प दिशी वार केला, जिरे टोप उडून दिला. वाराची खूण दिसली नाही. एक वार, दोन वार, तीन वार, सप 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 वार माझ्या शिवाच्या छातीवरती होत होते. तरी माझा शिवा खचून जात नव्हता. उलट सांगत होता, अरे वाघाच्या जबड्यात घालून हात, मौजीन दात ही जात मराठ्यांची. अरे आमच्याच वाटेवरती येऊन आमच्याशीच वाटमारी करणाऱ्याच्या वाटेवरती जाऊन त्याची वाट लावल्याशिवाय आम्ही मराठे गप्प बसणार नाही. अरे लाख मेले तरी चालतील, परंतु आमचा लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. अरे तू शिवा काशीदचा हात धरू शकला नाही, तू छत्रपती शिवाजी महाराजांना कसा पकडणार आहेस? आता मात्र माझ्या शिवाच्या छातीवरती एवढ्या वार केले, एवढ्या वार केले की तलवार अगदी आर पार छातीमध्ये घुसलेली आहे. आता मात्र शिवा जमिनीवरती कोसळला. जमिनीवरती कोसळल्याच्या नंतर नाकामधून बाहेर पडणारा श्वास आणि श्वासामधून बाहेर पडणारी हवा या मातीला उडवत सांगत होती की अरे सांग माझ्या राजाला, हा शिवा मातीत नाही मेला, मातीसाठी मेला.
मातीत मारणाऱ्यांचा इतिहास लिहिला जात नाही, मातीसाठी मारणाऱ्यांचा इतिहास लिहिला जातो. घडवायची राजांसारखी. प्रश्न केला, म्हटला, आई तुम्ही प्रत्येक कीर्तनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल बोलता. छत्रपती शिवाजी महाराज महाराज की जय! शिवाजी जय शिवाजी!
जय भवानी! जय भवानी!
मुलं घडवायची राजांसारखी, त्यांच्या एका एका मावळ्यासारखी. विठ्ठल विठ्ठल. मुलं अशी घडवायची की त्यांचा हरिक तुम्हाला तर वाटलाच पाहिजे, परंतु त्याचा हरिक देवाला सुद्धा वाटला पाहिजे. मग देवाला हरिक वाटावं अशी मुलं आपल्या कुटुंबामध्ये काही सहजासहजी जन्माला येतील का? येतील का? नाही येऊ शकत. अहो, चांगली मुलं जन्माला यावं असं जर वाटत असेल ना, तर त्या ठिकाणी चार प्रकारचं पुण्य एकत्रित यावं लागतं. ते कोणतं आहे? तर सुशीलो मातृपुण्येन पितृपुण्येन चतुरतः उदार वंश पुण्येन आत्मपुण्येन सभाग्यता. म्हणजे एखादा सुशील मुलगा जन्माला येत असेल तर समजावं आईचं पुण्य त्या ठिकाणी कामाला आलेले. सुशीलो मातृपुण्येन पितृपुण्येन चतुरतः, म्हणजे एखादा चतुर मुलगा जन्माला येत असेल तर समजावं वडिलांचं पुण्य त्या ठिकाणी कामाला आलेले. पितृपुण्येन चतुरतः उदार वंश पुण्येन, म्हणजे एखादा उदार मुलगा जन्माला येत असेल तर समजावं वंशाचं पुण्य त्या ठिकाणी कामाला आलेलं. उदार वंश पुण्येन आणि आत्मपुण्येन सभाग्यता, म्हणजे एखादा भाग्यवान जन्माला येत असेल तर ते त्याच्या स्वतःच्या कर्मानं येत असतो. आणि पहा, चांगला मुलगा जन्माला येण्यासाठी चार प्रकारचं पुण्य असावं लागतं. त्याच पद्धतीनं आपल्या कुटुंबामध्ये एखादा वाईट मुलगा जन्माला येत असेल, एखादा उन्मत्त जन्माला येत असेल, एखादा दरिद्री जन्माला येत असेल ना, तर समजावं त्या ठिकाणी चार प्रकारचं पाप आडवं आलेलं आहे. ते कोणतं आहे? तर उन्मादो मातृदोषेन पितृदोषात मूर्खतः कार्पण्य वंशदोषेन कर्मदोषात दरिद्रता. म्हणजे एखादा उन्मत्त मुलगा जन्माला येत असेल तर समजावं आईचं पाप त्या ठिकाणी आडवं आलेले. उन्मादो मातृदोषेन पितृदोषात मूर्खतः, एखादा मूर्ख जन्माला येत असेल तर समजावं वडिलांचं पाप त्या ठिकाणी आडवं आलेले. पितृदोषात मूर्खतः कार्पण्य वंश दोषेन, म्हणजे एखादा कंजूष मुलगा जन्माला येत असेल, म्हणजे कधी कुणाला 5 रुपयाचा चहा सुद्धा पाजायचा नाही, दुसऱ्याचा प्यायचा पण पाजायचा नको, तिथं कंजूसपणा करायचा. एवढा मोठा सप्ताह बसलाय, वर्गणी द्यायची.
धनाचा कृप लोभ जैसा, धनाचा कृप लाभती झाली माना. धनाचा कृपण, धनाचा कृपण.
कंजूस मुलगा जर आपल्या कुटुंबामध्ये जन्माला येत असेल तर समजावं वंशाचं पाप त्या ठिकाणी आडवं आलेले. कार्पण्य वंश दोषेन कर्म दोषातच दरिद्रता. एखादा दरिद्री जन्माला येत असेल तर ते त्याच्या स्वतःच्या कर्माने येत असतो. मग मुलं अशी घडवायची, अशी घडवायची की त्यांचा हरिक तुम्हाला आम्हाला तर वाटलाच पाहिजे, परंतु त्याचा हरिक देवाला सुद्धा वाटला पाहिजे. अशी मुलं आपण घडवायची, सुसंस्कृत सुशिक्षित मुलं त्या ठिकाणी आपण घडवायची. पाहता या ठिकाणं दोन्ही महाराज मंडळी या ठिकाणी गोड असं मृदुंग वाजवत आहेत, गोड असं गायन या ठिकाणी सर्व महाराज मंडळी करतायत. यांचं गायन ऐकल्याच्या एका तरी माता भगिनीला असं वाटलं पाहिजे, वाटलं असेलही की आपल्या पोटी सुद्धा एखादं गाणारा मुलगा जन्माला यावा, बरोबर आहे. पण काय करता महाराज, गाणार नाही, गाणार नाही, पिणार येत. पहा, मुलं अशी घडवायची की त्यांचा हरिक तुम्हाला आम्हाला वाटला पाहिजे, परंतु त्याचा हरिक देवाला सुद्धा वाटला पाहिजे. अभंगाचं दुसरं
कुळी कन्या पुत्र होती ते सात्विक, कुळी कन्या पुत्र होती ते सात्विक.
कुळी कन्या पुत्र होती ते सात्विक. कुळी कन्या पुत्र होती ते सात्विक.
कुळी कन्या पुत्र होती ते सात्विक, कुळी कन्या पुत्र होती ते सात्विक.
कुळी कन्या पुत्र होते जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. या सात्विक कन्येचा, सात्विक पुत्राचा हरिक तुम्हाला आम्हाला तर वाटतोच वाटतो, परंतु त्याचा हरिक देवाला सुद्धा वाटतो. मग देवाला हरिक वाटावं अशी मुलं काय करतात? तर ते देवाचं नामस्मरण, देवाचं नामचिंतन करतात. का करतात? कारण भगवंताने आज तुम्हाला मला या मृत्यू लोकामध्ये पाठवलेलं आहे. आज भगवंताने हा अनमोल किमतीचा असणारा देह दिलाय, तो कशासाठी दिलाय महाराज?
देवे दिला, देवे दिला, देवे दिला देहा, देवे दिला देहा, भजला माता, देवे दिला देहा.
तोया झाला फाटा बाजुकेचा, तोया झाला फाटा बाजुकेचा, देवे दिला देह, देवे दिला देह, गोमाता, देवे दिला देह.
दया झाला फाटा बाजी देवे दिला देह,
भजन
देवे दिला देहा.
देवे दिला देह भजना गोमटा आणि तो या झाला पाठा बालिकेचा. भगवंताचं भजन करण्यासाठी, भक्ती करण्यासाठी, नामस्मरण नामचिंतन करण्यासाठी भगवंताने आज आपल्याला हा अनमोल किमतीचा असणारा माणसाचा देह दिलेला आहे. आणि आपण जर पाहिलं तर माणसाचा देह आहे, हा देह आपल्याला काही सहजासहजी भेटत नाही. हा देह आपल्याला कधी भेटतो? तर एक एक योनी कोटी कोटी फेरा मग लागे वारा मनुष्य देहाचा. प्रत्येक योनीमध्ये कोटी कोटी वेळा फिरल्याच्या नंतर आपल्याला हा अति दुर्लभ असणारा माणसाचा देह भेटतो. हा देह भेटणं किती दुर्लभ आहे? यांच्या योनीमध्ये जाण्यासाठी फारसे सायास, फारसे प्रयत्न तुम्हाला आम्हाला करावे लागत नाही. या मनुष्य देहरूपी योनीमध्ये येण्यासाठी आपल्याला साधना अशा प्रकारची एकत्रित यावी लागते की बहुते जन्मांती जन्मलासी नरा, बहुते सुकृते नरदेह लाग. आपलं बहुत सुकृत एकत्रित यावं लागतं आणि एकत्रित आल्याच्या नंतर आपल्याला हा माणसाचा देह भेटतो. मग तो माणसाचा देह आज आपल्याला भेटलेला आहे. भगवंताने आज आपल्याला या मृत्यू लोकामध्ये पाठवलेला आहे. हे भगवंताचे आपल्यावरती असलेले उपकार आहे. इथं जन्म दिलेला आहे. इथं जन्म भेटणं काही साधी सोपी गोष्ट नाही. तो जन्म आज आपल्याला इथं भेटलेला आहे. का आता जन्म म्हटल्याच्या नंतर आपल्या कुटुंबामध्ये आपल्याकडे सहसा आनंदच व्यक्त.